किस किस साडी सिली ती सच्चूनी? आहे का? नमस्कार सर्वांना. तर आता मला मशीन शिवण्याची काही गरज नाही, ठीक आहे. आज मी घातलाय ड्रेस. आत्ताशी माझी कामं झालेत. साहेबांना सांगितलं फौजींना की तुम्ही ना मला चॉकलेट कलरची टिकली आणा. त्यांना भेटली लाल मेरून. ही दिसत असेल तुम्हाला कॅमेऱ्यात लाल, पण लाल मेरून आहे हे बघा. आणि हा, तर झाला, माझी कामं झाले सर्व आवरून. आज मी ड्रेस घातलाय तरी एवढा लूज आहे, फिटिंग टाकायची आहे. थंडीचा ड्रेस आहे हा. इथून वाकताना मला ही गळा काढलेला, पण वाकताना ही तर दिसत होता ना थोडासा, म्हणून मी काय केला, पॅन्टीचाच कपडा पहिलं लावला होता. आणि इथे एक बटन होतं, इथे एक पिन होते आणि माकड. हा, मथुरेत मथुरेत. आता ही 5-6 वर्ष झालं ड्रेसला, फुलबाजूचा आहे, तुम्ही बघू शकता. खूप चालतं थंडीचं, इकडं थंडी खूप असते ना. मग काय केलं, मथुरेत गॅलरीत टाकलेली. मथुरेचं तुम्हाला फोटो कम्युनिटीमध्ये सोनू पिलूचा टाकलं असेल ना, तेव्हा बघा तुम्ही, तुम्हाला कळेल. तिथे गॅलरीमध्ये कपडे टाकले बरं का मी. आणि तिथं लय मुश्किल, कुठं गार्डन बनवा, कपडे टाका, साडी घालून बंदरीत फिरायचं, माकड, साडी, ड्रेस, बनियन, अंडरविअर सगळं सगळं घालायची कपडे. तर मी हा ड्रेस घातलेला, नवीनच शिवून 4-5 वेळा घातला असेल, सुकायला ठेवला होता. तर ह्याच्यावरची बटणं जेवढी आहेत ना, सगळ्याची बटणं खायची. शाळेचा ड्रेस कसा सुकवायचा, पॅन्ट कशी सुकवायची, खूप भीती होती तिथं, खूप घाबरायची नाही. त्यांची टोळीच होती, त्यांचा परिवारच होता पूर्ण, खानदान, रिश्तेदार सगळेच होते. मग ही दिसत असेल तुम्हाला, जेव्हा मला माझ्यापाशी एम्ब्रॉयडरी कुठं, आपली ही मशीन कुठं होती पिकोफॉलची, नॉर्मलच मशीन ही आहे, ती गाडी चालवते ती. तर हिथून असा हे पूर्ण पाट आहे ना, हिथं एवढं असं फाडून, म्हणजे मला वाटलं नव्हता की ड्रेस हा आहे. 2-3च वेळा घातलेला, नवीनच होता. आता हा ड्रेस आहे, हे खूपच लूज झालंय ना, पहिल्यापासूनच असं आहे, राजश्री गेल्यापासून. नाही तर ठीक होता, फिटिंग मध्ये असा होता बघा, एवढा लागत होता मला. तर हे बाजूचं पकडलेलं आहे, पोटात असं ठेवलंय. तर मी परत त्याला आतल्या साईडला कपडा ठेवला आणि त्याला झिकझाक झिकझाक म्हणून का नाही ह्याच्यावर मी शिलाई मशीन फिरवली आणि परत म्हणलं ट्राय करायचं. एकच बटन राहिला, दोन आणि तीन, तिसरं बटन गेलं, हिथून फाटलेलं आहे, इथं एवढाच हे नाही गोल. परत इथला बटन आणि ही पूर्ण इथपर्यंत आणि ही आत इथपर्यंत फाटले. मग ह्याला जोडून परत एवढं कपडा वाचलेला हिरवा, हा कलरचा आहे, मग हा कलर इथं लावला. तर चला, खूप बोलणं झालं. आता मी सांगते, मी ड्रेस शिवलेले आहेत. हो का, हे केलंय, इंटरलॉक केलेलं आहे.
हा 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 हे सगळं इंटरलॉक केलेलं आहे. तर इंटरलॉक केलं की कप ड्रेस फाटत नाही. ठीक आहे. तर ताईचा ड्रेस आहे, आपले अश्विनी ताईचं, मराठी ताई आहेत. आता UP बिहारचे आपले मराठी ताई सगळे आता सगळे माहीत आहे ना, आता भरपूर येते. गणेश चतुर्थीपासून मी चालू केलं, तुम्हाला माहीतच आहे यूट्यूबवर की मी खूप दिवसापासून ड्रेस वगैरे सा मतलब कपडे शिवत नव्हती. तर हा असा रेडीमेड सारखा मी, हे बघा. पिलू, बंद आहे ना सब्जी? सब्जी बंद आहे ना? हा, तर हा मी रेडीमेड सारखा मागच्या साईडला बघून घ्या, हा असा रेडीमेड सारखा शिवलाय. आर्म पुढचा पार्ट असा आहे. तर हा गळा काढलाय. हा गळा काढून मी अशी पायपिंग लावली, म्हणजे हे अशी पायपिंग आहे आणि गळा पानाचा गळा आहे, पानाचा मस्तपैकी गळा आहे. तर पायपिंग आहे ह्या कलरची, त्यामुळे दिसना, अस्तर लावलाय. ठीक आहे. तर हा झाला ताईंचा. हा पण दुसरा टॉप आहे ताईंचा, अश्विनी ताईंचा. तुम्हाला दाखवते. हे बिना अस्तरचा आहे. हा गळा आहे, पंचकोनी गळा आहे. तर मागची पायपिंग पुढे दिसते तुम्हाला, हे हे पायपिंग दिसते ना, तर ना पंचकोनी गळा आहे. थोडस आतल्या साईडला गळा पकडते, म्हणजे तुम्हाला दिसण्यासाठी दिसेल आहे ना, ते दिसतेच. हे पंचकोनी गळा आहे. मागच्या साईडला पायपिंग बघा, पायपिंग बघा आपली जयूची तुमच्या एकदम एकसारखी असते. मला पायपिंग अशी आवडते. मला जे ती कसं तरी केलं ना, बायकांच्या येते ना शिवायला, त्यांच्यावर बघते, खूप खराब असते पायपिंग. तर पायपिंगचा आहे आणि बिनास्तरचा हा दुसरा ड्रेस. ठीक आहे. तर ही पॅन्ट, बापरे, पहिला आणलेला ड्रेस त्यांचा खराब निघालेला, त्यांना त्याला माघारी केला आम्ही. आणि हे बघा, हे केलंय हे पूर्ण इंटरलॉक, कारण हा कपडा थोडा टेरिकोटचा आहे म्हणून इंटरलॉक. जेव्हापासून इंटरलॉकची मशीन आली ना, खूप चांगलं झालेलं आहे. ते बघू शकता, पूर्ण पॅन्टीला इंटरलॉक केलेला आहे. जसं हे फाटून जाईल कपडा, पण कधी इथून कपडा ही धागे वगैरे निघणार नाही. तर खूप चांगला आहे. तर हा पटियाला आहे, तुम्हाला दाखवते.
12वी ते मी कळलं ना?
थांबा ना, दुसरं पण हे काय शिलाईचं दिसणं झाले ना हे ना तुम्हाला बघा, पटियाला डिझाईन, हे अशी डिझाईन काढलेली आहे. हे अशी पटियाला शिवलेला आहे. तर हा होता 2.5 मीटरपेक्षा थोडासा जादा, कारण टेरिकोट आहे हे बघा. ठीक आहे. तर हा आहे मागच्या साईडला असा, हे असं आहे, खूप छान दिस बसतो. ठीक आहे. तर पटियाला आहे, दोन्ही पॅन्ट पोछा.
दोन्ही पण ठीक आहे. एक शिवला, एक इशू थांब, तिच्या मशनीवर ठेवते ना त्यामुळे. हाय करो हाय, सक्कनी सक्किनी है, सक्किनी दीदी के है. दो चोटी बने तू चोटी. ओके, कैसे लग रही है मैं दीदी का ड्रेस पहने की? कैसे लग रही है?
नहीं.
हैं?
दीदी ने.
दीदी ने, वही तो बोले, दीदी ने तू तो चोटी बनाया है, मम्मी ने भी इसी काम किए घर का. तर चला, हसू नका. आणि हे पण इंटरलॉक केलेलं आहे, कारण मी डबल वेळा केलेला आहे. धागाच धागा हे बघा, ते असतं ना, त्यामुळं असं वाटतं. हे बघा, थांबा, हे धागा पूर्ण त्या कपड्याचा आहे. हे असे, अरे यार, इंटरलॉक असा असा केलेला आहे आणि ही इंटरलॉक. ठीक आहे, पॅन्टीला उलट करते. तर दोन आता ताईंच्या त्यांना सांगितलंय, कंप्लीट झालेलं आहे ताई, येऊन घेऊन जावा. तर ताई म्हणल्या ठीक आहे. त्याच ताईंचा आहे दोन्ही ड्रेस. तरी पॅन्ट अलग अलग आहे, कलर थोडीशी सेमच वाटते, पण तशा दोन्ही ड्रेस. पण आता एक ड्रेस चुकून 800चा आणलेला छानपैकी, तिची पॅन्ट चांगली नव्हती, ओढणी खास नव्हती, म्हणून ताईने वापस केली. मग ती छानपैकी 300 मध्येच छान बसलाय तो. बघा, ह्यो 300 मध्येच बसलाय, पण मस्त आहे. तर हे बघा, ह्याला कपडा कमी होता. ह्याला ना आतल्या साईडला टॉपचा कपडा लावलाय. ठीक आहे. तर ह्यांचे नाडे सच्च नाडे काय गए रे सच्च असे मत कर, तिथं पडलाय नाडा. तर चला, चारी पण हे सगळे आता फोल्ड करते, कारण हात शिलाई वगैरे झाले का गं बाई? शरी शरी किधर मित्र?
खांसी नहीं आ रही मुझे, खांसी.
कशी नाही आ रही? ठीक आहे. तो ते काय आहे रे?
हाँ.
अरे काय रे बाबा, ते विसरलं. आणि ही ओढणी आली. असे कपडे खूप आलेले आहे. साडी बिडी फॉल करायचे. ह्याला हे केलंय आपलं पिको. हे बघा, पिको केलेलं आहे. तर पिको पिको केलं ना, त्याचं शायनिंग पण वेगळं दिसतंय ना. आजकाल मी पण हे ड्रेस आहेत ना माझे, इथं तिथं धागा आतल्या साईडला निघते, म्हणजे बाहेर, त्याला मी पिको करायला लागले. ठीक आहे. तर पिकोची मशीन नव्हती, तर मी ह्याच्यावरच करायची, पुढं मागं झिकझॅक करून. तर हा ताईंचा ब्लाऊज शिवलेला.
पकड़ते हो.
उस मशीन पे मैं पिको करते हूँ, बघितलं का? तू किती नाही ती सुई बी काढलेली आहे, काळजी नका करू. इंग्लिश आहे केलंच के देते इंग्लिश में.
दे लकी हूँ मैं.
किती
दे लकी हूँ
हा साईडला ठेवले म्हणती. तर हा ताईचा कुणी शिवलेला ब्लाऊज, तर ह्याचा गळा बिलकुल म्हणजे मागचा व्यवस्थित इतका होता, म्हणजे खाली नव्हता, त्यांना आवडत नव्हता. मग गळा काढायला किती वेळ लागतो माहित आहे ना? मग किती शिवलेला ब्लाऊज जर आपण कुणी बिघडवला आणि त्याला दुरुस्त करायचं म्हणजे महाभारत आहे. शिवून कटिंग केलेला ब्लाऊज शिवून लगेच निघते, कुठला बी ड्रेस म्हणा, ब्लाऊज म्हणा, पॅन्ट म्हणा, काही पण. पण बिघडलेलं शिवायला खूप अवघड जातं. तर हे माझं ताईंचं मी हे केले. थांबा, पुढची मी काढतो. ताईंचा गळा हे बघा, हे असं कुठं दिसेना आता. मी सेम करून ठेवले. ह्याला 2-2.5 तास गेले ब्लाऊजचा गळा मागचा काढायला. तर चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या. आवडला व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर शिलाईचे, रेसिपीचे, आपले घरचे व्हिडिओ टाकते, नाही चॅनलला सबस्क्राईब केलं तुमच्यापर्यंत पोहोचणार कसं आहे ना किशो?
हा.
त्यासाठी लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. बोलो, सबस्क्राईब करो चॅनल को.
चैनल को सब्सक्राइब करो.
लाइक करो.
लाइक करो.
कमेंट करो.
कमेंट करो.
वीडियो को शेयर करो.
वीडियो को शेयर करो.
Bye everyone.
Bye everyone.
Love you, take care.
Love you, take care.
God bless you.
God bless you.
टीव्हीला बघतोय बघा. चला, काळजी घ्या. धन्यवाद.